आता राज्याच्या विविध जिल्ह्यांतल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. रायगड जिल्ह्यातील केवलेवाडी ते देऊळवाडी येथे ग्रामीण महिलांच्या आरोग्यविषयक जनजागृतीसाठी पिंकथॉन आयोजित. यवतमाळ जिल्ह्यातील सत्त्याण्णव वर्षीय आजीने मतदानाचा हक्क बजावत सर्वांना मतदान करण्याचा दिला संदेश. अकोल्यातील वडेगाव इथं स्थानिक पत्रकार संघ आणि जिल्हा परिषद आदर्श शाळा यांच्या संयुक्त विद्यमानं मतदार जनजागृतीसाठी पथनाट्य आणि रॅलीचं आयोजन. अहिल्यानगर जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघात दोन हजार चारशे चौऱ्याण्णव मतदारांनी बजावला टपाली मतदानाचा हक्क. गडचिरोलीत आज सकाळपासून भारतीय वायुसेनेच्या हेलिकॉप्टरद्वारे विधानसभा मतदारसंघाच्या मतदान केंद्रांवरील कर्मचाऱ्यांचे हेली ड्रॉपिंग सुरू. राष्ट्रीय मराठा पार्टीचे उमेदवार ॲडव्होकेट हिंदूराव दादू पाटील यांनी काढली ठाण्यात तलावपाळी इथं प्रचार रॅली. दिंडोशी मालाड पश्चिम, गोरेगाव अंधेरी पश्चिम, अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघात मोटारसायकल रॅलीद्वारे मतदान जनजागृती. आणि नागपुरात राहुल गांधी यांनी घेतला पोह्याचा आस्वाद.